समलैंगिक संबंधातून आई-मुलाचा खून, 24 तासांत गुन्हे शाखेने आरोपींना केले गजाआड. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कामोठेतील ड्रीम्स सोसायटीत भीषण दुहेरी खून प्रकरण घडले. फ्लॅट नंबर 104 मध्ये राहणारे जितेंद्र भूषण जग्गी (45) आणि त्यांची आई गीता भूषण जग्गी (70) यांचे मृतदेह आढळून आले. गॅस गळतीची माहिती मिळाल्यानंतर कामोठे पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र, दरवाजा तोडून आत प्रवेश केल्यानंतर धक्कादायक वास्तव समोर आले. जितेंद्र आणि गीता जग्गी यांचा खून झाल्याचे स्पष्ट झाले. पनवेल डिव्हिजनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली कामोठे पोलीस आणि गुन्हे शाखेने तातडीने तपास सुरू केला. साक्षीदारांच्या चौकशी आणि कसून तपासातून 24 तासांच्या आतच दोन आरोपींना उलवे भागातून अटक करण्यात आली. संज्योत मंगेश दोडके (19) आणि शुभम महिंद्रा नारायणी (19) यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. जितेंद्र जग्गी यांनी समलैंगिक संबंधांसाठी आग्रह केल्याने त्यांची हत्या केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच जितेंद्र यांच्या आईची गळा आवळून संज्योत दोडके याने हत्या केली. घटनास्थळावरून मोबाईल फोन, वॉलेट, टॅब आणि दागिने लुटण्यात आल्याचेही आरोपींनी कबूल केले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिदवे यांच्या नेतृत्वाखाली सपोआ अशोक राजपूत, अजय कुमार लांडगे, हनीफ मुलानी आणि क्राईम ब्रँच तसेच स्थानिक पोलीस पथकांनी या गुन्ह्याचा तपास केला. कामोठे पोलिसांच्या तत्पर कामगिरीमुळे अवघ्या एका दिवसात गुन्हेगारांना गजाआड करण्यात यश आले आहे.
ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये. तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय. त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या फ्लॅटच्या दोन बेडरूममध्ये त्यांना दोन मृतदेह बेडवर पडलेले मिळून आले. त्यामध्ये एक जितेंद्र जग्गी मयत, जो 45 वर्षाचा, आणि त्याची आई गीता जग्गी, जी 70 वर्षाची महिला होती, ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे ACP Landge यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट 2-3च्या टीम तयार केल्या. स्थानिक ACP Rajput यांच्या पर्यवेक्षणाखाली 4 टीम तयार केल्या. घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, CCTV footage तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती 31 तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गी सोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी 1 तारखेला सकाळी 7 वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे PSI Chougule यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट 2च्या टीमनी त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं.
हे जे दोन व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संज्योत दोडके आणि शुभम नारायण. यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे हा त्यांचा परिचयच आहे गेली 1.5-2 वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण 31 डिसेंबरला पार्टी करू. मग हे तिघ जण त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः 5:30-6च्या दरम्यान जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला समलैंगिक संबंध ठेवावे, त्याच्यासोबत याबाबत. मग त्याचा राग आला शुभम नारायणी या मुलाला. त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, तो त्याच्या डोक्यात मारला. जितेंद्र जग्गीच्या 3-4 वेळेस डोक्यात मारला. त्यावेळी तिची आई उठून आली. आईला मग शुभम नारायणी याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे मैतांचे मोबाईल, टॅब, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले. आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं, तर 7 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास कामोठे पोलीस स्टेशनच्या सिनियर PI Bidwe madam करत आहे.